जागतिक महिला दिनानिमित्त संत तुकोबांच्या देहूत नगरपंचायतीच्या वतीने जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी लिहिलेले 4538 अभंग आहेत. त्यासाठी देहूतील ऑक्सिजन पार्कमध्ये विविध क्षेत्रातील महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षही सुस्वरे आळविती या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्षांना आपले सगळे सोयरे मानून वृक्षदायी संस्था व देहू ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षांचा संकल्प, पर्यावरण संवर्धनेचा जन्मस्थळ महापुरुषांचा संकल्प, पर्यावरण संवर्धनेचा संकल्प या विविध उपक्रमातून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करण्यात येत असते. देऊगाव भंडारा डोंगर येलवाडी या ठिकाणी वृक्षदायी संस्थेच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षामध्ये जवळपास 4500हून अधिक वृक्ष लावून त्यांचे संगोपन करण्यात आले आहे. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या हस्ते जगद्गुरू अभंग घनवन येथे देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षदायी संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष व जगद्गुरू तुकाराम महाराजांचे 10वे वंशज हबप शिवाजी महाराज मोरे यांच्या संकल्पनेतून जगद्गुरू अभंग घनवनामध्ये तुकाराम महाराजांचे 4538 अभंग आहेत, तेवढे वृक्ष लावण्याचा मानस करण्यात आला.
नगरपंचायतमार्फत आपण जागतिक महिला दिनाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे इथं विविध क्षेत्रातल्या मान्यवर ज्या महिला आहेत, त्या महिलांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण जे आपलं ऑक्सिजन पार्क आहे, तर इथं आपण वृक्षारोपण आयोजित केलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण ऑक्सिजन पार्कमध्ये पिंपळाचं तर आहेत, पिंपळ पूर्ण लावलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर मध्ये मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे देशी वृक्ष आहेत, त्या देशी वृक्षांचं आपण रोपण केलेलं आहे. आणि इथेच पुढे आपण जे जगद्गुरू अभंग वन पण देखील ते करण्याचं देखील प्रयोजन आहे आपलं. आणि इथून पुढे आपलं आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण आरोग्य शिबिर देखील महिलांसाठी आपण आता ठेवलेलं आहे. जवळपास 4000 आपण वृक्ष लावणार आहे. जेवढे संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये गाथेमध्ये जितके अभंग आहेत, त्या त्या अभंगांच्या अनुषंगाने आपण 4000 जवळपास वृक्ष इथे लावणार आहोत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविती या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्षांना सगळे सोयरे मानून जगद्गुरू तुकाराम महाराजांचे 4538 अभंग आहेत आणि तेवढेच वृक्ष या ठिकाणी जगद्गुरू घनवनामध्ये लावण्याचा वृक्षदायी संस्था, देहू देवस्थान व नगरपंचायत यांचा संकल्प आहे आणि आज महिला दिनानिमित्त आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करीत आहोत. वृक्षदायी संस्था, देहू नगरपंचायत आणि देहू देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम घेण्यात येत असतो.